जय सियाराम मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आताच आध्यात्मिक शाळा पण संपली आणि आपली देवपूजा पण झाली आहे. म्हटलं चला आज आपण ब्लॉग शूट करूया. आज आपण काय काय करणार आहे संपूर्ण ब्लॉग तुम्ही बघत राहा. नळाला पाणी आलं आहे, तर आपण आता भरतोय पाणी. ते बघा इकडे चालू आहे, तर सकाळ सकाळची वेळ आहे. मित्रांनो, आपले जगद्गुरू रामानंदाचार्यजींनी आपल्याला जन्मोत्सवनिमित्त वृक्षवाढ करायला लावली, ते सगळ्यांना वृक्ष लावायला लावले. त्यांना आपल्याला अनोखी भेट गुरुदक्षिणा म्हणून आपल्याला त्यांना एक वृक्ष लावून द्यायचं आहे. तर सगळ्यांनी वृक्षारोपण करावं आणि आपण सुद्धा केलेलं आहे. तर तुम्हाला मी आता दाखवतोय वृक्षारोपण आपण कुठं केलं आहे. तर मी पण माझ्या घरासमोरच वृक्षारोपण आपण घराजवळ केलं आहे. तर हे बघा, आपण हा छोटासा झाड आता 5-6 दिवसापूर्वी लावलेला होता, तर एकदम भारी झाला आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी करा, कारण एक पेड माँ के राम. तर गुरूंनी आपल्याला जे काही सांगावं, गुरूंनी आपल्याला आदेश करावा आणि आपण ते गुरु कार्यासाठी तत्पर राहावा. कुठलाही तो कार्य असो, आपल्याकडून ती सेवा घडली पाहिजे. तर आपण वृक्षारोपण केलं आहे. आणि इकडे बघा, माझ्या पाठीमागं लिंबाचं झाड आहे, एवढं झालं आहे. तर मी दरवर्षी एक झाड तरी लावत असतो, लावतोच, कारण हे आपल्याला सृष्टीच्या रक्षणासाठी आहे. हे बघा, असं झाड लावलं आहे आपण. इकडे बघा, डांगराचं झाड किती वरती घरावरती वेल गेला आहे. आणि आहे हळद, हळद आहे जे आपण आपल्या स्वयंपाकामध्ये वापरतो ते. आपण जेवढे झाडं लावणार, जेवढे वृक्षारोपण करणार, तेवढा आपला फायदा होणार आहे. कारण आता दिवसेंदिवस मित्रांनो पावसाचं वातावरण, पृथ्वीचं पूर्ण संतुलन बिघडलं आहे, वातावरणात पूर्ण बदल झाला आहे. कुठेही पाऊस पडतो, केव्हा पण ऊन पडतो, नुकसानी एवढ्या भयंकर होतात ना, कुठं ढगफुटी होती. आता बघितलंच असेल का मराठवाड्यामध्ये, पंजाबमध्ये, इतर इतर राज्यामध्ये खूप खूप नुकसानी झाले आहे. तर याचा परिणाम फक्त काय आहे, वृक्षतोडमुळं झाला आहे, पृथ्वीचा संतुलन बिघडण्यामुळं झालं आहे. तर आपल्याला जर हे पृथ्वीचं जर संतुलन व्यवस्थित जर करायचं असेल तर आपल्याला एकमेव पर्याय आहे, ते म्हणजे वृक्षवाढ करणे. वृक्षवाढ करण्याचा फायदा काय होतो, तर जे कार्बन ऑक्साईड असतं मित्रांनो, ते आपले झाडं झुडं आहे ना, ते आतमध्ये घेताना आणि शुद्ध ऑक्सिजन हे आपल्याला पाठवत असतात. त्याच्यामुळं सगळ्यांनी झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे आणि दरवर्षी तुम्हाला शक्य होईल तेवढे झाडं लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपले जगद्गुरू रामानंदाचार्यजींनी आपल्याला जन्मोत्सवानिमित्त 21 झाडं लावण्याचं आवाहन केलं आहे. तर ते आपल्यासाठी गुरुकार्य आहे. तर ते सगळ्यांनी त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. आपली वसुंधरा पायी दिंडी श्री क्षेत्र नाणीजधाम एक महिन्याचा प्रवास करत करत दरमजल प्रवास करत जगद्गुरुजींच्या वाढदिवसासाठी जात आहे. पण ती संदेश, अनोखा संदेश देत आहे, झाडे लावा झाडे जगवा, पृथ्वीचा संतुलन बिघडला असा संदेश देत देत आणि वृक्षारोपण करत करत नाणीजधामच्या दिशेने जात आहे. तर आपण सुद्धा आपल्या सगळ्यांनी 21 झाडं, किमान 21 झाडं, शक्य नसलं तर 5 झाडं तरी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही आता लाईक सबस्क्राईब करून घ्या. पुढं आपण सारा दिवस काय काय करणार आहेत बघा. आपल्या चॅनलवर ब्लॉग अपलोड होण्याला आता सुरुवात झाली आहे. हे बघा, औदुंबराचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे. आपण लावलेलं झाड नाही, हा डायरेक्ट निघाला आहे आपल्या घराजवळ. आणि इकडं हा सीताफळाचं झाड आहे, हे बघा. आणि इकडं अजून छोटंसं लिंबाचं झाड आहे इकडे. तर अशा प्रकारे आपल्या घराच्या बाजूने वृक्षारोपण आहे आणि इकडे आहे घर. गाईज, हे फुलं बघा ना, किती मस्त आहे ना, भारी आहे ना. तुमच्याकडे काय म्हणताय फुलांना? आमच्याकडे गणतुरीचे फुलं म्हणतात. हे बघा. आणि इकडे खाली गुलाबाचं पण फुलं आहे. आणि इकडं छोटासा लिंबाचं झाड आणि हा सीताफळ. आणि एक बघा औदुंबराचं झाड किती मोठं आहे, दाखवतो. आपण चाललो आहे कामाला, तर जवळच आहे. तर आता आपण जाणार आहे. आपले जगद्गुरुजींचा आशीर्वाद घेतला आहे ना, आता आपण कामाला चालू आहे. तर आता संपूर्ण ब्लॉग पहा, आपण का पुढं काय करणार आहे. मित्रांनो, आता कामावर आलो आहे आणि आता इकडे वरती आपण टमाटा बांधत जाणार आहे, कारण आपण रोजंदारीवरच जातो आहे, कारण आपली स्वतःची शेती नाही आहे. पण आपल्या प्रभूंच्या आशीर्वादाने, जगद्गुरुजींच्या आशीर्वादाने आपला सर्व व्यवस्थित आहे. आपण कामावर जाऊन रोजंदारी करून सुद्धा आपण सेवेला वेळ देतो आणि आपल्या गुरुमाऊलींची, रामानंदाचार्यजींची सेवा चांगल्या प्रकारे होते. आता बघा ना, आजचाच उदाहरण घ्या ना. आज मी कामाला चाललो आहे आणि उद्या मी जे कोणी आपले सबस्क्रायबर पुण्याचे असतील तर उद्या आम्ही पुण्यामध्ये सेवेला येतो आहे वसुंधरा पायदिंडीच्या आणि आज कामावर आहे. तर नक्की ब्लॉग पहा आणि आपण उद्या पण ब्लॉग बनवणार आहे. एका ब्लॉगमध्ये इम्पॉसिबल आहे, म्हणजे एका ब्लॉगमध्ये आपल्याला एवढं काढणं मुश्किल आहे. तर आपण उद्याला नवीन ब्लॉग बनवणार आहे आपण पुण्याला सेवेला जाताना. तर तो पण ब्लॉग पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघूया आज सारा दिवस काय करणार. इकडे बघा कोबी, इकडे कोबी आणि इकडे आपण आता वर टॅमॅटो बांधणार आहे. गाई ड्रेस बदलून घेतला आहे इकडे सुद्धा बघा, कारण आता टॅमॅटो बांधायचं आहे आणि सगळे ड्रेस आहे ना तेव्हा तिकडे टांगून घेतला आहे, कारण खराब होऊन जातो ना टॅमॅटोमध्ये. काहीच आता जेवणाची सुट्टी झाली आहे. हा आपला जुना मित्र आहे बा, हा बा इकडे तर त्याचं तोंड दाखवतो बा, हा बा असं. तर आपला जुना मित्र आहे, त्याच्या इकडे आपण आता टमाट्या बांधायला आलो आहे. आता जेवणाची सुट्टी झाली आहे, तर आता आम्ही चाललो आहे जेवायला. थांब आहे काकड्या फूट लाग ना मला 2-3.
आपलंच आहे, कोणी काय बोलणार नाही.
हां, तर मित्राच्या काकड्या आहे, तर आपल्याला आता जेवणाला काकड्या घ्यायच्या आहेत. तर आता बघा, हे बघा, तर आपण आता काकड्या तोडूया. हे बघा असे लागले हे बघा. तर आता प्लॉट जाम झाला आहे काकडीचा, पण आपल्याला आता खायला पुरतं आहेत. आपण आता शोधून शोधून घेतोय. हे बघा, तर चला आता आम्ही जेवण करतो. हे बघा असे काकडे, हे बघा आपण तोडले, तिकडे पण तो शोधतोय काकडे. तर हे बघा एवढे आता घेतलंय. आता आपण मस्त जेवणाबरोबर दुपारच्या काकडी खाण्याचा आनंद घेणार आहे. तर चला व्हिडिओ पाहत राहा. मी जेवण करून आलो आहे आणि इकडे बघा सावली आली आहे, वर आभाट आला आहे त्याच्यामुळं, नाहीतर सारा दिवस पूर्ण ऊन होता. आणि हे बघा आता आपल्याबरोबर अजून कोण आहे, तर हा एक मित्र आहे आपल्याबरोबर, याच्या टमाट्या बांधायला आलो. आणि जो मगाशी जो होता ना तो याचा भाऊ होता मोठा, तो पण मित्र आहे आणि हा पण दोघं भाऊ आहे. तर त्यांच्याकडे आज आपण टमाट्या बांधायला आलो आहे. तर आपण हे सर्व काम करत असताना आपण गुरुसेवेला पण वेळ देत असतो. तर उद्या आपण पुण्याला जाणार आहे. जे जे कोणी आपले सबस्क्रायबर पुण्यामध्ये असतील तर त्यांच्याकडे आपण येतोय, म्हणजे तुमच्या पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या स्वामीजींच्या मठावरती आम्ही वसुंधरा पायदिंडीच्या सेवेला येतोय. तर उद्या तुम्ही तिकडचा पण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल 2-3 दिवसांनी पुण्याकडचा. तर चला आता आम्ही फटाफट सावली आली त्याच्यामुळं काम करायला सुरुवात करतोय. आता बघा ड्रेस चेंज करून घेतला आहे, तेव्हा जेवायला गेलो होतो, परत ड्रेस चेंज केला, कारण लांब गावामध्ये जावं लागतं ना, त्याच्यामुळं मग हे कामाचा ड्रेस काढून ठेवला होता. चला आता सारा दिवस आपण आता कसा जातो आपला संध्याकाळपर्यंत बघूया.
काय रे, सरीत टाकता असा? अरे अशी कांसर टाकली असती ड्रिपच वरच्या वर पक्का गच पण आहे ना रे मधी.
किती मस्त आहे ना, वासरी आहे. हे बघा गाईस, आपली आता सुट्टी झाली आहे. सायंकाळचे आता 6 वाजले, दिवस पण पूर्ण मावळला आहे. हे बघा माझ्या पाठीमागे इकडे. आता आपण घरी जाणार आहे आणि उद्या 2 दिवस आपल्या सुट्टी, आपण गुरुच्या सेवेला जाणार आहे. पुण्याला सेवा लागली आहे, तर आपण आपल्या रामानंदाचार्यांच्या वसुंधरा पायदिंडीच्या सेवेला जाणार आहे. त्याच्यामुळं आणि मित्रांनो, आनंद एकच आहे की मी हे कष्ट करून रोजंदारी करून जे पैसे येतात ना, तर ते पैसे जे आपण गुरुकार्याला लावतो, म्हणजे आपल्याला जिडं सेवा लागली तिडं जीवनरक्षकमध्ये किंवा अनेक योजना आहे, संजीवनी दान योजना, ते याच्यामध्ये जातात. काही पैसे प्रपंचाला जातात, काही पैसे तिकडे जातात. हा आनंद आहे की जेणेकरून आपण जे कमवतो त्याच्यामध्ये अर्धा हिस्सा आपल्या गुरूंच्या नावाने आपण देत असतो. तर हे बघा माझ्या हात बघा तांबाटीचे कसे, तर अजून हात पण धुले नाही, फक्त ड्रेस चेंज केला आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर आपल्या चॅनेल लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि असेच ब्लॉग नवीन नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर येत जा. तर चला आता आपण हा ब्लॉग या ठिकाणी सेंड करूया. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर उद्याचा ब्लॉग खूप छान होणार आहे, प्रवासामधली आपण असणार आहे, तर बघूया.